श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये एका स्वामी भक्त ताईंचा डोळ्यात पाणी आणणारा, प्रत्येकाच्या अंगावरती रोमांच उभे करणारा, स्वामी सेवेतील अत्यंत अद्भुत असा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो, जेव्हा आपण स्वामींची सेवा करू लागतो, तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज हे प्रत्येक अशक्य असणारी गोष्ट कसे शक्य करतात हे आज तुम्हाला आपल्या या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिलं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे सांगोल्यातील स्वामी भक्त ताई कीर्ती जगताप या ताईंचा. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी कीर्ती जगताप आणि मी सांगोल्यामधून आहे. आज मी प्रत्येक स्वामी भक्ताला माझ्या आयुष्यात घडलेली ही चित्तथरारक घटना सांगत आहे. खरं तर मी खूप लहान होते जेव्हा मला श्री स्वामी समर्थ प्रसन्न झाले होते आणि तिथून मी स्वामींच्या सेवेत आहे. माझ्या घराच्या अवतीभोवती सगळ्याच ठिकाणी शक्यतो जास्त औदुंबराची झाडे आहेत. माझ्या घराच्या पाठीमागे अगदी पूर्वीपासून एक मोठा औदुंबर आहे आणि त्या औदुंबराची फळं देखील अत्यंत गोड. लहानपणापासूनच मी त्या झाडाला असणारी औदुंबराची फळं जमा करायचे आणि ती फळं मी कधी खायचे तर कधी जमा करून त्यांच्यासोबत खेळायचे. मात्र त्या दिवशी गुरुवार होता. औदुंबराची फळं जमा करत असतानाच मला त्या औदुंबराजवळ काहीतरी चमकताना दिसलं. बरोबर मी तेव्हा पाचवीत होते आणि मग मी काय आहे हे पाहण्यासाठी जेव्हा जवळ गेले तेव्हा तिथे मला मूर्ती दिसली. मी ती मूर्ती घेऊन घरी गेले. ती मूर्ती मी आईबाबांना दाखवली आणि तेव्हा आईबाबांनी सांगितले की ती मूर्ती श्री स्वामी समर्थ महाराजांची आहे.
मग तिथून अगदी त्या दिवसापासून मला स्वामींचं वेड लागलं. मी स्वामी जप करू लागली, मी नामस्मरण करू लागली, जमेल तशी महाराजांची सेवा मी करू लागली. त्याच्या काहीच दिवसात अक्कलकोटला जाण्याचा योगही आला आणि अगदी महाराजांनी आम्हाला अक्कलकोटलाही बोलावलं आणि मग तिथूनच माझ्या स्वामी सेवेलाही सुरुवात झाली. खरं तर आयुष्यात नेहमीच माझ्या पाठी स्वामींची कृपा होती, त्यामुळे सगळं चांगलं आणि सगळंच उत्तम होतं. अशातच हळूहळू वय वाढत गेलं. आता माझं वय 20 वर्ष झालं आणि माझ्या घरच्यांनी माझं लग्न ठरवायला लावलं. 2 चांगली स्थळं आला होती, त्यामुळे बाबांनी तिथे लग्न करूया असं ठरवलं. पण मला आधीपासूनच एक मुलगा खूप आवडायचा आणि माझं त्याच्यावरती खूप प्रेम. मग मी त्याच्याशीच लग्न करेल असं हट्ट धरला. पण आमची पत्रिका जुळत नव्हती, आमचे ग्रहही जुळत नव्हते. ज्योतिषांनी आधीच सांगितलं, लग्नात विघ्न आहे, खूप मोठा धोका आहे, त्यामुळे घरच्यांचा विरोध. पण मी हट्ट सोडला नाही आणि शेवटी मी सर्वांना स्वामींवरती विश्वास ठेवायला सांगितला आणि मग माझ्या घरच्यांनी माझा निर्णय स्वीकारला. लग्नाला होकार दिला. लग्न झालं. बघता बघता 1 वर्ष होत आलं. सगळं छान उत्तम होतं. त्या दिवशी लग्नाचा पहिला वाढदिवस, लग्नाचा तो दिवस. खरं तर मनात मी खूप साठवलं होतं. घरी छोटंसं असं डेकोरेशन केलं होतं, केक आणला होता, सगळं काही मी स्वप्नाप्रमाणे ठरवलं. पण त्याच दिवशी अचानक माझ्या आयुष्यात खूप मोठा घात झाला. नेमका लग्नाच्या त्या दिवशी माझ्या पतीचा ऑफिसमधून घरी येताना मेजर ॲक्सिडेंट झाला, ज्यात त्यांच्या मेंदूला जखम झाली. डॉक्टरांनी त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवलं. काहीच गॅरंटी नव्हती. आता मला काय करावे ते सुचत नव्हते. तेव्हा मात्र मला त्या ज्योतिषांचे शब्द आठवू लागले. मात्र आता वेळ निघून गेली. आता विचार करून काहीच फायदा नव्हता. मी स्वामींना विनवणी करत होती. मी स्वामींकडे अगदी भीक मागत होती. सलग 5 दिवस उलटले, मात्र माझे पती हे कोमातच होते. त्यांना लावलेली व्हेंटिलेटरची मशीन ही अजूनही तशीच होती. 5 दिवस पूर्ण झाले. 6व्या दिवशी गुरुवार होता. मी स्वामींसमोर सकाळीच उठून खूप रडले. अगदी 11 गुरुवार निर्जली व्रत करेल असेही स्वामींना सांगितले. स्वामींसमोर नारळ ठेवला, संकल्प केला आणि तितक्यातच आमच्या आजूबाजूला राहणारे शेजारचे लोक एक एक करत आमच्या घरी येऊ लागले. बघता बघता जवळपास 45 ते 50 लोक घराच्या अवतीभोवती जमली. मला काहीच समजेना, लोक का जमत आहेत. तेव्हा माझं वय हे फक्त 21 वर्ष होतं. खरं तर कमीच वयात म्हणजे लहान वयातच माझं लग्न झालं होतं, त्यामुळे तशी समज देखील मला थोडीशी कमीच होती.
मग घरात रडारडी सुरू झाली. त्यानंतर मला समजून चुकलं की आपल्या आयुष्यात, आपल्या घरात खूप मोठा घात झाला आहे. मग माझ्या जाऊबाईंनी मला सांगितलं, ताई आपले भाऊ गेले. पण मी हसून तिला सहज म्हटले, अगं तोंडातून असं अभद्र काढू नको, स्वामी असताना असे काही होईल का? स्वामी आपल्या पाठीशी आहेत, आपल्या घरावर कधीच संकट येणार नाही, असे मी तिला सांगितले आणि ती रडू लागली. त्याच्या काहीच वेळात माझी आई, माझी मोठी बहीण, माझे पप्पा, माझी वहिनी सगळे जमा झाले आणि मग ते देखील माझ्यासमोर उभे राहून खूप रडू लागले. मग मला स्वामींचा खूप राग आला, कारण मला कळून चुकले इतकी लोकं जमली आणि सगळे रडतात म्हणजे आज माझ्या पतीचे प्राण गेले. मी काहीच बोलले नाही, फक्त डोक्यात मनात सगळीकडे एकच गोष्ट होती, ती म्हणजे स्वामींचा राग. कारण स्वामींवर मी अतोनात विश्वास ठेवला, स्वामींवरती अतोनात श्रद्धा ठेवली, मनापासून मी इतकी वर्ष सेवा केली, पण शेवटी माझ्या आयुष्यात हे असे आले. त्या रागाने मी स्वामींची मूर्ती उचलली आणि मग घराच्या मागे जिथे पेटत असणारी चूल होती त्या चुलीत म्हणजे त्या पेटणाऱ्या अग्नीत मी स्वामींची मूर्ती सहज अगदी टाकून दिली. मी स्वामींना म्हणाले, आज या घरातून आपण तिघांनीही एकत्र जायचं. आता आधी तुम्ही, त्यानंतर माझे पती आणि मग त्यानंतर मी. मी स्वामींना नको नको ते बोलू लागली, स्वामींना मी दोष देऊ लागली. ह्या सगळ्या गोष्टीत मी स्वामींनाच जबाबदार ठरू लागली. ती मूर्ती, स्वामींची ही मूर्ती अग्नीत झळत होती, मात्र अजूनही ती जशीच्या तशी होती. स्वामींची मूर्ती मी अग्नीत टाकली, मात्र त्यानंतर ती मूर्ती उजळून दिसू लागली. एक वेगळंच तेज त्या मूर्तीवरती होतं आणि ते तेज माझ्याकडे बघून हसत होतं. मला काहीतरी वेगळं जाणवलं. मी काही वेळात पुन्हा येऊन त्या पेटणाऱ्या अग्नीत पाहिलं. फक्त 8 मिनिटे झाली असतील तर त्या वेळात एक मोठी आश्चर्याची गोष्ट घडली. ज्या अग्नीत मी स्वामींची मूर्ती सोडली ती मूर्ती मात्र व्यवस्थित अगदी तेजोमय असणारी, सर्वात लोकांवरती आपलं तेज टाकणारी ती स्वामींची मूर्ती ही अग्नीतून अगदी व्यवस्थित बाहेर आली होती. मला हा चमत्कार काय आहे कळलाच नाही.
मी त्या मूर्तीकडे न बघताच हॉलमध्ये गेले, जिथे सगळीच लोकं जमा झाली. आणि तितक्यात माझ्या मोठ्या दिरांना एक फोन आला आणि तो फोन डॉक्टरांचा होता. डॉक्टरांनी सांगितले की तुमची गेलेली केस ही पुन्हा परत आली. त्यांचे श्वासही थांबले होते, त्यांचे प्राणही गेले होते. मात्र काय चमत्कार घडला माहिती नाही, पण त्यांचा डावा पाय अचानक हलला आणि जेव्हा आम्ही त्यांना मशनी पुन्हा लावल्या तेव्हा त्यांचे गेलेले ठोके पुन्हा परत आले. डॉक्टर म्हणाले, हे खूप मोठं मिरॅकल आहे, काय आहे माहिती नाही, पण आज तुमच्या श्रद्धेने या विज्ञानालाही हरवले आहे. माझे दीर जसे होते तसे निघून गेले. त्यांच्या पाठोपाठ माझे भाऊ आणि माझे पप्पा देखील गेले. त्यानंतर 24 तासात माझे पती हे व्हेंटिलेटरवरून नॉर्मल झाले. ICUमध्ये होते, मात्र आता व्हेंटिलेटरच्या मशीन काढल्या होत्या आणि त्यांची हालचाल जाणवत होती. 1 महिना हॉस्पिटलमध्ये ठेवलं आणि त्याच्यानंतर त्यांचा डिस्चार्ज झाला. डॉक्टरांनी माझ्या पतीला तब्बल 1.25 महिन्यानंतर घरी सोडले. ज्या दिवशी माझे पती घरी आले त्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जन्मदिवस म्हणजे महाराजांचा वाढदिवस होता. त्याच दिवशी माझे पती घरी आले. खरं तर आता मला ती गोष्ट आठवली, खूप त्रास होतो, पश्चाताप वाटतो. मी स्वामींवरती अविश्वास दाखवला, पण सगळेच सांगतात जसं आमच्या कुंडलीत दिलं होतं सगळं काही तसं घडून आलं होतं. यमही आला होता, माझ्या पतीचे प्राण गेले होते, मात्र त्या यमालाही स्वामींनी माघारून पाठवले. माझ्या गेलेल्या पतीचे प्राण हे फक्त आणि फक्त स्वामींनी पुन्हा परत आणले. जे सुख कदाचित माझ्या नशिबात नव्हते ते सुखही महाराजांनी मला पुन्हा दिले. आयुष्यात कितीही मी स्वामी सेवा केली किंवा कितीही काही केलं तरी स्वामींचे हे ऋण कधीच फिटणार नाही. स्वामींची ही कृपा, स्वामींची ही माया मी कधीच विसरू शकणार नाही. त्यानंतर मात्र ती स्वामींची मूर्ती मी पुन्हा देवघरात ठेवली आणि आज प्रत्येक दिवशी मी आणि माझे पती जोडीने आम्ही स्वामींची सेवा, आराधना सर्व काही एकत्रित करत आहोत. ताई म्हणतात, एका क्षणाला मी अविश्वास दाखवला. खरं तर स्वामी माझे परीक्षा घेत होते. मी नापास झाले, पण तरीही स्वामींनी साथ सोडली नाही. स्वामींनी साथ दिली आणि माझं आयुष्य मला पुन्हा परत दिलं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत, काळजावरती अगदी घाव करणारा, अंगावर रोमांच उभे करणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही अनुभव असतील तर आपल्या या चॅनलवर शेअर करा आणि तसेच पुढचे अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.